हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि माझा घसा थोडासा बसलेला आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येतोय. आणि आम्ही आता जस्ट निघालेलो आहोत. अ, एक अ, म्हणजे खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच. आणि अ, अ, आमचे जे स्पेशल व्यक्ती आहेत त्यांना रिसीव्ह करायला आम्ही जाणार आहोत. आणि हाय. आणि गाडी पण तुम्हाला वेगळी दिसत असेल तर ही गाडी आहे आमच्या फ्रेंडची, सेवन सीटर आहे. आमची गाडी फाय सीटर आहे. सो त्यामुळे आणि लगेज पण अ, ह्याच्यात बसू शकतं म्हणून ही गाडी आम्ही घेतलेली आहे. आम्ही चाललेलो आहोत अ, त्या खास स्पेशल व्यक्तींना रिसीव्ह करण्यासाठी एअरपोर्टवरती. आणि एअरपोर्ट ऑफकोर्स आमच्या इकडे जे शार्लेटमध्ये जे एअरपोर्ट आहे ते इंटरनॅशनल एअरपोर्ट, डायरेक्ट फ्लाईट म्हणजे अशा येत नाहीत. थोड्या कुठून पॅरिस इकडनं येतात ना, सो त्या तिकडच्या असतात, त्या येतात. सो आपल्याला इझीवाल्या फ्लाईट पाहिजे होत्या, सो म्हणून वॉशिंग्टनला आम्ही चाललेलो आहोत. आणि अ, तिकडे आमचे फ्रेंड आहेत, त्यांच्याकडे आम्ही आता आज रात्री थांबणार आहोत. अ, जेव्हा आम्ही पेन्सिल्व्हेनियावरून परत इथे शार्लेटला येत होतो अ, तेव्हा आम्ही अ, त्यांच्याकडे थांबलो होतो, अ, Washington D C. So Washington D सीच्याच बाजूला व्हर्जिनिया आहे, अगदी जवळ आहे. सो व्हर्जिनियामध्ये ती लोकं राहतात आणि त्यांच्याकडे आज संध्याकाळी जाणार आहोत. आम्हाला निघून एक तास झालेला आहे आणि आता जायला अजून सहा तास आहेत. सो मध्ये थांबून एक अ, आठ साडेआठपर्यंत रात्रीच्या आम्ही पोहोचू. आणि अ, कोण स्पेशल व्यक्ती येणार आहेत आणि अ, ते येण्यासाठी अ, इथे अमेरिकेत त्यांनी यावं त्यांच्यासाठी त्यांनी भरपूर अ, धडपड केलेली आहे आणि भरपूर अ, एक स्वप्न आहे ते की त्यांनी यावं. सो ते कोण आहेत ते आपण ऐकूया रोहितकडूनच. अरे, मध्ये मध्ये मला खोकला येतोय आवाज बसल्यामुळे. आणि आता परत अ, कोण येणार आहेत ते खास व्यक्ती?
माझे मम्मी पप्पा.
आणि अ, त्यांच्या विजाचं ऑफकोर्स किती एक अ, दोन वर्षापासून अ, रोहित ट्राय करत होता विजासाठी.
हो, दोन वर्षापासून. हो, खूप अपॉइंटमेंट्स मिळतच नव्हत्या आणि मी खूप अ, धडपड करत होतो त्यांचा विजा मिळवण्यासाठी. पहिल्यांदा वगैरे सगळं पैसे वगैरे भरले वगैरे, सगळं अपॉइंटमेंट घेतली आणि त्याच्यानंतर रिशेड्यूल करायची होती की लिटरली दोन ते दोन एक वर्षापासून प्रयत्न करत होतो. पहिल्यांदा सगळं प्रोसेस केली आणि नंतर त्यांचं ॲप्लिकेशन मायग्रेट झालं आणि मायग्रेशनच्या खूप इश्यूजमुळे पहिल्यांदा पैसे वाया गेले. मग नंतर मग परत अ, पैसे वगैरे भरून परत सगळं हे चालू केलं आणि त्याच्यानंतर अपॉइंटमेंट्सच मिळत नव्हत्या. लिटरली दीड दीड अ, वर्षानंतरच्या अपॉइंटमेंट मिळत होत्या. सो मग सारखं बघायचो वगैरे. अ, मग एक दिवशी सडनली मिळाली अपॉइंटमेंट दोघांना हैदराबादची, मुंबईची नाही मिळाली.
हैदराबादची मिळाली. मग हैदराबादमध्ये जाऊन मग त्यांचा विजा वगैरे झाला. सो फायनली ते येत आहेत. खूप एक्सायटेड आहे, खूप आनंद होतोय. सो एक स्वप्न होतं की आई बाबांना इकडे आणायचं आणि दाखवायचं की
फिरवायचं.
इकडे आई वडिलांना इकडे घेऊन यायचं आणि फिरवायचं, दाखवायचं त्यांना की कशी आहे अमेरिका. सो फायनली ते स्वप्न
फायनली ते स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि एकदा आपण अपॉइंटमेंटसाठी जेव्हा पैसे भरलेले असतात ते दोनदा म्हणजे त्याचं रिशेड्यूल करू शकतो. मागच्या एप्रिलमध्ये एक डेट मिळाली होती, सो ती तेव्हा जाता नाही आलं आणि ती पण चेन्नईचीच होती. आणि आता मग आता सप्टेंबर महिन्यात मिळाली आणि हैदराबादची होती. सो दोघं जण एकटे गेले होते, मम्मी पप्पा हैदराबादला, आणि मग तिकडचं बायोमॅट्रिक्स आणि विजाची अपॉइंटमेंट दोन्ही तिथलंच होतं. आणि मग तिकडे अपॉइंटमेंट मिळाली, विजा मिळाला, अपॉइंटमेंट मिळ होती आणि त्याच्यानंतर विजाही मिळाला. आणि खूप कष्ट घेतले होते रोहितने, दोन वर्ष सतत ते त्याच्या मागे होता. आणि त्यांचं जे ॲप म्हणजे विजा अपॉइंटमेंटसाठीचं जे त्यांची जी वेबसाईट आहे त्याचं थोडा इश्यू झाला आणि त्याच्यामुळे मग ते ते मिळतच नव्हती अपॉइंटमेंट तेव्हा. आणि आता फायनली आता उद्या ते येणार आहेत. उद्या त्यांची सकाळी फ्लाईट लँड होईल आठ वाजता.
आठ वाजता
सो दुबई I mean एमिरेट्सची flight आहे, Mumbai to Dubai, दु Dubai to Washington D C. आणि त्याचबरोबर मम्मी पप्पाबरोबर माझी मम्मी पण येणार आहे. सो तिचं हे सेकंड टाईम आहे इथे येणं. आणि सगळे तिघांना एकत्र आम्ही का बोलवतोय त्याचंही कारण आहे, ते तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच की तिघं जण स्पेशली का येत आहेत ते. आणि ऑफकोर्स मम्मी पप्पा आहे तर त्यांना अमेरिकेत फिरवायचं पण आहे, सो ते पण आहे आणि एक स्पेशल कारण पण आहे, सो ते तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेल. <clears throat> So आता आम्हाला अजून इथे पावणे सहा तास दाखवत आहे त्यांच्या इथे पोचायला, <clears throat> घरी पोचायला. आणि आज वीक डे आहे, आज बुधवार आहे आणि रोहितने हाफ डे घेऊन मग तसं काम करून आता आम्ही निघालेलो आहोत. परीला आज शाळेत नव्हतं पाठवलं, सो त्याच्यासाठी. आणि उद्या पण तिचा खाडाच होणार आहे शाळेचा. सो असं आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहोत. आणि चांगले सुखरूप येऊ देत, सगळं इझी होऊ देत, तिघं पण चांगले सुखरूप येऊ देत, हीच एक प्रार्थना आहे देवाकडे. तर त्यांची फ्लाईट दुबईची जी आहे ती दुपारी आता तीन वाजता लँड होईल आणि त्याच्यानंतर मग वॉशिंग्टनची फ्लाईट ती किती वेळेत आहे?
ती अडीच तास आहे, म्हणजे अडीच तासाचा लेओव्हर आहे.
अडीच तासाचा लेओवर आहे तिथे. पण तो अडीच तास लवकरच निघून जातात, त्याला काय एवढं जास्त चार पाच तास असतील तर ते खूप जास्त त्रास होतो, म्हणजे लवकर जात नाही. सो अडीच तास आहे, तो इझिली जाईल. आणि आता हे दोघं झोपतायत.
सो म्हणून ही अशी मोठी गाडी आम्ही घेतलेली आहे फ्रेंडची, म्हणजे सगळे व्यवस्थित आम्ही बसू आणि येऊ. आमचे एकमेव इथे जे अगदी फॅमिली फ्रेंड आहेत, अगदी फॅमिली फॅमिलीच झालेले आहेत ते. सो त्यांची गाडी आहे, हितेश भैया आणि मिनलदी. सो त्यांची त्यांची गाडी आम्ही घेतलेली आहे. आणि <clears throat>
भेटलं
थांबलो आम्ही, व्हर्जिनियाला पोहोचलोय आणि तिकडे तुम्हाला दिसत असेल तर बर्फ आहे सगळा. इथे मागच्या आठवड्यात बर्फ पडून गेलाय. सो इथे मोस्टली पडतो बर्फ आणि तिकडे असं साठलाय, काळा झालाय. अजूनही तिथेच गॅस स्टेशनच्या आता जस्ट गाडीत येऊन बसलोय. बाहेर खूप जास्त वारा आहे आणि म्हणजे थंडी आहेच, पण वारा सुटलाय. आणि आता अजून आम्हाला व्हर्जिनियाला म्हणजे तिकडे त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी अजून एक अडीच तास आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचणार. आणि मम्मी पप्पांची मम्मीची फ्लाईट दुबईवरून त्यांनी बोर्ड केली आहे वॉशिंग्टनसाठी, जी की आता पंधरा तासाची आहे. आणि मुंबई टू दुबई एक तीन तासाची होती. सो ती आता फ्लाईट त्यांनी बोर्ड केली आहे, ते आता उद्या सकाळी लँड होईल.
म्हटला ना म्हणून तो अजून
सो आम्ही जस्ट पोहोचलो आहे आणि त्यांच्या घरी जायला एक अजून दहा मिनटं आहेत. रात्रीचे साडेसात वाजून गेलेत. आणि रोहित आता एका स्टोअरमध्ये गेला आहे उद्यासाठी त्यांच्या वेलकमसाठी फ्लावर्स घ्यायला. सो सकाळी त्यांना रिसीव्ह करायला आठ वाजताच निघू. आणि आता तेच फ्लावर तिकडे मिळतात का नाही माहीत नाही. हे एक स्टोअर आहे हॅरिस टीटर म्हणून, सो माहीत नाही. आणि इकडे पण साईडला स्नो दिसतोय आणि रोहित पण येतोय, त्याने घेतले. आणि आता ज्यांच्या घरी जातो त्यांच्यासाठी चॉकलेट्स आणि उद्यासाठी फ्लावर्स. हेच आहे ना ते तिसरं. सो आता त्यांचं घर आलंय. तर रात्रीचे सव्वा आठ वाजले पोचता पोचता. आणि आता उद्या भेटूया.
four two four five nine बघ. कहा पोहोचे रोहित भाई?
हाय, सो आज आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आता जस्ट पप्पांचा फोन आला होता, त्यांची फ्लाईट लँड झालेली आहे आणि आता आम्हाला इथून एअरपोर्ट एक वीस मिनटं आहे.
हॅलो, हा
जस्ट एक मिनिटात पोहोचू आम्ही. गाडी कारण का पार्क करावी लागणार आहे आणि एक ट्वेंटी मिनिट्स लागले आम्हाला यायला.
Pen park parking.
सो इथे पार्किंगचं तिकीट घ्यायचं, seven dollars per hour आहे.
Or touch the screen for a ticket. Welcome. Please scan your Q R code or touch the screen for a ticket.
पण फ्लावर्स आणि बलून ठेवलेले आहेत welcome करण्यासाठी. नीट दोन्ही हाताने पकड, मला दिसत नाही आहे. हे welcome mommy आणि one more is for welcome आई बाबा. या थांबलेलो आहोत आणि तिकडे जो गेट आहे तिथून ती लोक येतील.
हे इथून येणार.
हा, किती आहे?
हो, खूप <laughs> खूप एक्साइटमेंट आहे.
जवळ येऊन उभे राहिलोय आम्ही.
इन्व्हिटेशन लेटर परत टाईप करून सगळं लिहून दिलं, जेवढं देता येईल तेवढं दिलं. I seven nine seven I ninety four दिला, माझं ड्रायव्हिंग लायसन्स दिलं.
आणि हे आहे ते यू एस कॅपिटॉलची बिल्डिंगचं आहे चित्र.
तुला सांगतो, माझं एम्प्लॉय व्हेरिफिकेशन लेटर दिलं, मी पे स्टब दिलं, माझं भाई हे ट्रॅव्हल करून आहे ना, काल आठ तरी आठ आठ नऊ नऊ तास गाडी
घेऊनच उभी आहे. अजून अर्धा तास तरी लागेल त्यांना यायला.
स्टँडअप कुठे गेली पण केलं. तुला सांगतो, इन्शुरन्स घेतले, मेडिकल इन्शुरन्स घेतले, सगळं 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 सगळं. इव्हन केलंच घेऊन घेतलेलं फर्स्ट इयर. नंतरच मी एक दिवस आदल्या दिवशी घेतलं ना आणि ते फक्त पुन्हा ते इतकं हेक्टिक, तर ते माझे सगळं स्मूथ झालेलं म्हणून.
तू कोण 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 येणार आहे? कोण कोण येणार आहे आता? या हो,
को लेट लेट हो रहा है हमारे वजह से.
आम्हाला त्यांची वाट बघतोय आता. बॅगेजकडे बहुतेक आलेत, फोन आला होता.
हो गया ना.
सो आम्ही आता जरा अजून जवळ उभे राहिलोय.
चालू केलेस? हा, चालू आहे, चालू. ते बघ, आले आले. इकडे इकडे. अरे या. अहो काय, अहो अहो पप्पा, रडते कशाला? अहो पप्पा, नाही नाही नाही, नका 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 नका, रडू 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 नका.
Welcome welcome to U S. रड नको, रड नको. Welcome welcome.
सगळ्यांनी हाय करा.
हा, फोटो काढ.
मग
चल ग बाबा, सोडून दिली ग माझी. मी घेऊ तुला उचलून? दे ना माझी.
Thank you. Luggage आहे आता मम्मी पप्पांनी आणलेलं, मम्मीने आणलेलं, त्या पाच बॉक्सेस आणि या तीन चेकिंगच्या बॅग्स आणि अ, दुसऱ्या छोट्या बॅग्स. ओके आहेत या बॅग्स.
आणि हे तीन बॅग.
छोट्या.
मी पाहिजे गाडीत सगळं जाणार नाही, बॉक्सेस टाकतो आणि मग अं,
परी, परी इकडे ये.
ते काय झालं माहित आहे, ही लोकच भरली आहेत.
हो हो हा.
इथं ते कुठं आहे?
काय?
नाही, तुझे ते पेपर्स होते ना, ते सगळे आम्ही जवळच घेतले आम्ही बॅग.
हा. जाऊ बसा बाप्पा तुम्ही पुढे.
आणि काय झालं?
तुमच्या पायात पण
काय नाही झालं, काय नाही झालं.
हा, माझ्या पायात पिशवी घेतली.
हाय, राहू दे चला. काय पाहिजे तुला मानसी?
काय नाही.
की ओपन होणार.
सिक्युरिटी गार्ड वगैरे नाही ना?
सेक्युरिटी गार्ड वगैरे नाही. सेक्युरिटी गार्ड थंडीत काय करणार तो?
होय, ते खरं.
आणि इथे बाबा भेटत नाही तसे कामाला.
रात्रीचे पावणे तीन वाजल्यात. आम्ही तिथून सव्वा सहाला निघालो होतो. आता जस्ट घरी पोचतोय.
हम्म.
मी इथे टाकत नाही कारण का तुमच्या पायाला थंडी वाजेल.
बाहेर आहे, बाहेर.
चष्मा. ती म्हणत होती तुम्ही बाहेर कशाला उभी आहे, थंडी वाजते, आत जा, आत जा. चष्मा काढ. ते साईडला थोडं टाकू ना.
असं असं पण असं वर ना असं. हा, आणि हे टाक. काय चाललंय इथं?
असं आहे, होतात बाहेर ना.
नको, बाहेर ये. तू बाहेर हा,
मी बाहेर येऊ?
तू बाहेर ये.
समोरून येईल असं.
Welcome welcome welcome. फुलं नाही आहेत.
मोठंच घेतलं की मोठंच घेतलं. चला या.
हम्म, चल तसंच जाऊ, मी घेतो.